शिवराजने लाथ घातली ही खरंच चूक झाली असं मी मीडियाच्या माध्यमातून म्हणलं होतं. पण शिवराजने खरं खरं आज त्या जो पंच होता असल्या पंचांना गोळ्या घातल्या पाहिजे.
विशाल बनकर सोलापूर गैरहजर.
महाराष्ट्र केसरीच्या उपांत्य सामन्यात जो शिवराज राक्षेकडून प्रकार झाला, पंचाला मारहाणीचा प्रकार जो झाला, त्याबाबत अ, अनेक प्रतिक्रिया आता महाराष्ट्रभर उमटत आहेत. आपल्यासोबत या सगळ्या प्रकाराबाबत बोलण्यासाठी नामांकित डबल महाराष्ट्र केसरी चंद्रहार दादा पाटील आपल्यासोबत आहेत. एकतर अ, कालपासून या सगळ्या प्रकारावरती महाराष्ट्रभरातून संतप्त प्रतिक्रिया दोन्ही बाजून येत आहेत. तुम्ही एकतर एक पैलवान म्हणून, डबल महाराष्ट्र केसरी म्हणून या प्रकाराकडे कसं बघता?
खरं तर काल जे झालं ते चुकीचं झालं, कारण शिवराजच्या बाबतीत जे घडलं त्यामध्ये पृथ्वीराजची चुकी नाही, शिवराजच्या बाबतीत घडलं ते चुकीचं घडलं. ते या चुकी फक्त त्या मॅटवर असणाऱ्या पंचाची चुकी आहे, कारण बाकीच्या कुस्तीला तुम्ही हात खाली घालून बघता की चितपट कुस्ती झाली का नाही आणि निकाल देता. पण काल नुसतं एका अंगावर असताना ती कुस्ती देण्यात आली. हाच प्रकार शिवराजच्या बाबतीत जो प्रकार घडला तोच माझ्या बाबतीत तिसऱ्यांदा महाराष्ट्र केसरी होता होत असताना पुणे मुक्कामी झालेला होता. पण त्यावेळेस मी अनेक गोष्टींचा विचार केलेला होता, पण त्या गोष्टीचा विचार न करता शिवराजनं पुढे गेलं पाहिजे. शिवराजकडनं काही चुका झाल्या तर काल मी ती शिवराजनं लाथ घातली ही खरंच चूक झाली असं मी मीडियाच्या माध्यमातून म्हणलं होतं. पण शिवराजनं खरं खरं आज त्या जो पंच होता असल्या पंचांना गोळ्या घातल्या पाहिजे. कारण शिवराज राक्षेची कुस्ती जर आज आपण बघितलं तर गेली पंधरा वीस वर्षाची तपश्चर्या आहे तिची. त्या वीस वर्षाच्या तपश्चर्येनंतर तो आज कुठेतरी तिसऱ्यांदा महाराष्ट्र केसरीच्या गदेपर्यंत पोहोचला होता आणि दहा सेकंदात तुम्ही त्याचं पूर्ण आयुष्याचं उद्ध्वस्त करून टाकताय, ते पण एका पंचाच्या चुकीमुळं. खरोखर ह्या पंचांना अशा पद्धतीची शिक्षा जर मिळाली तर ते भविष्यात पुढे येणाऱ्या काळामध्ये कुस्ती क्षेत्र कुठेतरी एक वचक बसेल पंचांवरती.
म्हणजे वैयक्तिक तुम्हाला देखील अशा वादग्रस्त पंचाचा पंचाचा वादग्रस्त निर्णय तुमच्याही करिअरला कुठेतरी कारणीभूत ठरलेला आहे.
आणि मी
काय किती साली झालं होतं ते, कुठली गोष्ट होती?
मी दोन हजार सात आणि दोन हजार आठ साली सलग दोन वेळा महाराष्ट्र केसरी झालो.
बर
तिसऱ्यांदा महाराष्ट्र केसरीला खेळणारा मी साठ वर्षातला पहिला पैलवान होतो आणि माझ्या बाबतीत हे सुद्धा असंच घडलं होतं. आणि मी मागच्या दोन वर्षापाठीमागं सांगली शहरामध्ये प्रेस कॉन्फरन्स घेऊन तिथं सांगितलेलं होतं, माझ्या बाबतीत जे घडलं त्या पंचांच्या चुकीमुळे खरं तर मी त्यावेळेस आत्महत्येचा प्रयत्न करण्याचा विचार केलेला होता, पण त्यावेळेस ती माझा विचार चुकीचा होता. शिवराजने खरोखर त्या पंचाला गोळ्या घालून पूर्ण कुस्ती क्षेत्राला एक संदेश दिला पाहिजे. असल्या घाणीपासनं, असल्या गोष्टीपासून पंचांनी पण लांब राहिलं पाहिजे, कारण संपूर्ण महाराष्ट्रामध्ये ज्या पैलवानाला कळत नाही, म्हणजे ज्या प्रेक्षकांना कळत नाही कुस्तीतलं, तो सुद्धा म्हणतो की कुस्ती झालेली नाही म्हणून.
पण शिवराजनेही रिव्ह्यूची मागणी केली होती, ती मात्र फेटाळण्यात दिली.
आणि
ती रिव्ह्यूची मागणी मान्य करायला हवी होती पंचांचा तो.
आता ते पुढं गोंधळ गोंधळ तयार झाला, तिथून परत अनेक गोष्टी घडल्या, ते सगळ्यांनी आपण बघितल्या. पण ह्यामध्ये पृथ्वीराजची पण काही चुकी नाही, कारण ज्यावेळी रेफरी कुस्ती विजयी देतो त्यावेळी तिथे तो कुस्ती सोडून बाहेर जाणार किंवा फायनलच्या कुस्तीमध्ये महेंद्रनं कुस्ती खेळण्यास नकार दिला शेवटच्या सोळा सेकंदमध्ये, त्यामुळे पृथ्वीराजची काही चुकी नाही. पृथ्वीराज आज महाराष्ट्र केसरी आहे दोन हजार पंचवीसचा, त्याचं कालही अभिनंदन केलंय मी, आत्ताही मीडियाच्या माध्यमातून किंवा माझ्या सोशल मीडियाच्या माध्यमातून मी त्याचं अभिनंदन केलंय. पण परत कुस्ती लागणं किंवा परत स्पर्धा होणं हे काही शक्य नाही. आज दोन हजार पंचवीसचा महाराष्ट्र केसरी हा पृथ्वीराज मोहोळ आहेच, पण शिवराज राक्षेच्या बाबतीत जे घडलं ते खरं खरं अन्यायकारक घडलेलं आहे आणि ही सर्वशी चूक त्या आत मॅटवर असणाऱ्या पंचाची आहे.
पण एकूण या स्पर्धेमध्ये उपांत्य फेरी असो, अंतिम फेरी असो, यामध्ये अनेक निर्णय हे वादग्रस्त झाले दिसून आले, तर त्याचा काय परिणाम एकूणच या महाराष्ट्र केसरी कुस्ती स्पर्धेवरती होईल असं वाटतं? कारण हा तर फार भयानक प्रकार झाला आणि तुम्ही ज्या पद्धतीचं वक्तव्य केलं की पंचांना आता खरं तर गोळ्या घालायला पाहिजे, सातत्यानं हे प्रकार होत आहेत.
नाही, हे मी माझ्या <clears throat> मी स्वतः अनुभवलेलं आहे. कारण गोळ्या घातल्या पाहिजे ह्यासाठी म्हणतोय मी, कारण गेली पंधरा ते वीस वर्ष झालं शिवराज राक्षे दिवस रात्र, म्हणजे आमचा दिवस पहाटे पावणे तीन तीन वाजता चालू होतो, पण अशी एक दोन वर्ष नाही तर पंधरा ते वीस वर्ष चालू होतं. सण नसतोय, कुठला वार नाही, कुठली सुट्टी नाही, आणि ह्या अशा तपश्चर्येतनं तिथपर्यंत तो पोहोचलेला असतो. आणि फक्त तुम्ही वीस वर्षाची त्याची मेहनत दहा सेकंदात जर एखाद्या चुकीच्या निर्णयामुळं आणि एका व्यक्तीमुळे जर ती जर त्याला समोर जायला लागत असलं तर त्यांना ही शिक्षा योग्य आहे असं माझ्या मला वाटतंय.
म्हणून म्हटलं याचा परिणाम आता या कुस्तीवरती कसा होईल, या कुस्तीच्या?
अशा पद्धतीचं खरोखर कडक शासन झालं, माझ्या भाषेत मला जी योग्य वाटते ते मी शासन तुम्हाला सांगितलं, तर येणाऱ्या काळामध्ये ह्या गोष्टींना आळा बसेल. नाहीतर ह्या वर्षी आता बंदी घातली, शिवराज राक्षेवर बंदी घातली, त्या पंचाचं काय केलं, पंचावर पण तेवढंच कडक शासन झालं पाहिजे. मला कुस्तीगीर संघ असेल, कुस्तीगीर परिषद असेल, मी सर्व स्पर्धेला असतो. आता जिल्हा चाचणी परवा ज्यावेळेस सांगलीची झाली त्यावेळेस मी तिथे उपस्थित होतो, नाही असं नाही, पण माझ्या वेळेस ज्यावेळेपासून अन्याय झाला दोन हजार नऊ पासून गेल्या पंधरा सोळा वर्षात एकही महाराष्ट्र केसरी कुस्ती स्पर्धा बघायला गेलो नाही मी. दोन हजार सोळा साली मला वाटतं की मी शेवटची महाराष्ट्र केसरी स्पर्धा लढलो, त्यानंतर मी बघायला सुद्धा कुठल्या स्पर्धेत गेलो नाही. एवढा एवढा खोल विचार
बरं, ही कारवाई कारवाई जी झाली ती एकतर योग्य आहे का, आणि मग जर असेल तर पुरेशी आहे का, म्हणजे या प्रकारावर?
नाही. शिवराज राक्षेवर अन्याय झाला का हे संपूर्ण महाराष्ट्रानं बघितलं. पृथ्वीराज मोहोळ महाराष्ट्र केसरी झाला का तर हे सत्य आहे. आता ह्यात कुठलीही कुठला कोणताही बदल होऊ शकत नाही, त्यात पृथ्वीराजची चुकी नाही म्हणून मी वारंवार सांगितलेलं आहे. पण आता ह्या कारवाईमुळं ह्यातनं काहीतरी वेगळंच घडणार आहे. मी तुम्हाला आज सांगतो, आज दुसरा दिवस आहे, येणाऱ्या आठ दहा दिवसात काहीतरी वेगळं चित्र महाराष्ट्रामध्ये, बरं कुस्तीला काळीमा फासणारे चित्र तयार होऊ नये अशी माझी अपेक्षा आहे. पण जर खरोखर मानसिकतेच्या पलीकडच्या गोष्टी आहेत या, वीस वीस वर्ष जर आम्ही त्या पदापर्यंत पोहोचण्यासाठी कष्ट करत असून साध्या एखाद्या गोष्टीमुळं, पर चुकीची गोष्ट आहे ती, त्या गोष्टीमध्ये ह्या अपमानाला जर पुढे जायला लागत असेल पहिलवान तर ती योग्य आहे असं मला वाटतंय.
म्हणूनच म्हणतो की महाराष्ट्राची कुस्ती, ही महाराष्ट्र केसरी स्पर्धा या एकाच प्रकारामध्ये अडकून पडली का यामुळे? कारण हे सर्व मल्ल राष्ट्रीय पातळीवरती चमकताना दिसत नाहीत या सगळ्या वादग्रस्त सगळ्या.
नाही, ह्या महाराष्ट्र केसरीला तुम्ही आता खरं सर्व पैलवानांच्या बरोबर चर्चा केली तर ह्या महाराष्ट्र केसरीतनं कुस्ती बाहेर काढण्यासाठी मी अतोनात प्रयत्न केला. कारण एकदा महाराष्ट्र केसरी दोनदा खेळून असं जवळजवळ आठ वेळा सलग महाराष्ट्र केसरीला एकदा होऊन झाल्यानंतर खेळलो. आणि आज आपण पृथ्वीराज मोहोळचा जर विचार केला तर आज एकदम नवीन लहान वयात त्यानं जी आज फायनलपर्यंत याची मदत मारली आणि महाराष्ट्र केसरी होण्याची जी कामगिरी करून दाखवली ती खरोखर कौतुकास्पद आहे.
पण मीच म्हणलं की राष्ट्रीय पातळीवर आपले पैलवान यशस्वी होताना दिसत नाहीत हे सगळे.
आणि मी तुम्हाला एक उदाहरण सांगतो दोन. पृथ्वीराज मोहोळ आज वय कमी आहे त्याचं, तो कॅडेट वर्ल्ड चॅम्पियनशिपसाठी त्याची निवड झालेली होती मध्ये राष्ट्रीय स्पर्धेत सुवर्ण पदक घेऊन. शिवराज राक्षेचा विचार केला तर आपले हिंद केसरी मारुती माने भाऊ यांच्यानंतर मला वाटते चाळीस ते पन्नास वर्षानंतर राष्ट्रीय स्पर्धेत ओ हेवी वेट म्हणजे ओपनच्या गटामध्ये सुवर्ण पदक जिंकणारा शिवराज राक्षे पैलवान आहे राष्ट्रीय स्पर्धेत. मध्ये परत हरिश्चंद्र बिराजदार मामांच्या नंतर जवळजवळ पन्नास वर्षानंतर सिकंदर शेखनं ब्याऐंशी किलो वजन गटात राष्ट्रीय स्पर्धेत सुवर्ण पदक मिळवलं. त्यामुळे ही महाराष्ट्र केसरीपुरती कुस्ती पैलवान अडकलेली नाहीत, राष्ट्रीय आंतरराष्ट्रीय स्पर्धेपर्यंत. आता अभिजित कटकेचा जर विचार केला आपण तर तो अनेक वेळा आंतरराष्ट्रीय स्पर्धेत जाऊन तो खेळून भारत देशाला मेडल मिळवून दिलेले आहे त्यानं, महाराष्ट्र केसरी जायतो पण. त्यामुळे ही कुस्ती तिथपर्यंत अडकलेली नाही. जुन्या काळामध्ये अडकलेली होती, तुम्ही म्हणताय ते बरोबर आहे, पण बऱ्यापैकी आता अलीकडच्या काळामध्ये ही कुस्ती बाहेर पडलेली आहे.
खरं तर चंद्रहार पाटील यांनी थेट पंचांच्या निर्णयावरती प्रश्नचिन्ह उपस्थित केलेच आहेत. मग दुसरा एक मुद्दा आहे की राक्षे, शिवराज राक्षे आणि गायकवाड जी उपांत्य फेरी सामना झाला त्यामध्ये या दोन पैलवानांची काही चूक होती का? त्यांच्याकडून काही चुकीचा प्रकार घडला म्हणून या अशा पद्धतीचा पंचाचा निर्णय आला का?
नाही, सुरुवातीला शिवराजची चुकी झाली, मी ती चुकी आता एकदम थोडी मानतो. चुकी लाद घालणं म्हणजे थोडीशी थोडीफार शिक्षा दिली तिनं शिवराजनं, पण कुस्तीपूर्वी शिवराजकडनं आणि महेंद्रकडनं कुठली चूक झाली नसावी असं मला वाटतंय. कारण त्यावेळी जर चूक झाली असती तर त्याला त्यावेळी त्याच्यावर बंदी घातली असती. पण कुस्ती खेळत असताना नंतर झालेल्या अन्याय सहन न झाल्यामुळं ती झालेली शिवराजकडनं चूक आहे ती.
म्हणजे हळूहळू वाटते अशा पद्धतीने एक कुस्ती क्षेत्रामध्ये अशा पद्धतीचे निर्णय होतात, त्यामुळे कुस्ती कुठेतरी बदनाम होते, पैलवानांना नाहक त्रास.
हळहळ म्हणजे मी ज्यावेळेस ह्याच प्रकार माझ्या बाबतीत घडला त्यावेळेस मी दुसऱ्या तिसऱ्या दिवशी आत्महत्या करण्यापर्यंत गेलेलो होतो. तुम्ही तुम्हाला बोलवून पण दाखवलेले पाठीमागं, म्हणजे अगदी आत्महत्या करायची आपण, कारण आपण एवढं कष्ट केलंय आणि ह्या पंचांच्या चुकीमुळे आता कालची सहा मिनिटाची कुस्ती, त्यावेळी पण सहा मिनिटाचीच कुस्ती होती माझ्या वेळेस, दोन दोन मिनिटाची तीन राऊंड असायचे, पण जवळजवळ पंचांच्या चुकीमुळे दीड तास कुस्ती माझी कंटिन्यू चालू होती, थांबायची चालू व्हायची थांबायची. तर ते व्हिडिओ पण आज आहेत माझ्याकडे, तुम्ही मागे तर मी दाखवू सुद्धा शकतो की त्यावेळी कोण जिंकले.
पण त्याच्या शिवराजची आज काय मानसिकता असेल माझ्यापेक्षा जास्त कोण समजू शकणार नाही.
धन्यवाद. तर हे होते डबल महाराष्ट्र केसरी चंद्रहार पाटील यांनी स्पष्टपणे भूमिका मांडलेली आहे. ज्या पद्धतीने महाराष्ट्र केसरी स्पर्धेमध्ये पंचांच्या निकालानंतर शिवराज राक्षेची जी आक्रमक भूमिका होती ती योग्यच होती, कारण अख्ख्या महाराष्ट्रानं पाहिले कुस्ती झाली होती का नाही. त्यामुळे या सगळ्या प्रकाराबाबत आणि या एकूण कुस्ती स्पर्धेतील निर्णयाबाबत, पंचांच्या या निर्णयाबाबत अनेक प्रश्नचिन्ह आता पैलवानांच्याकडून देखील उपस्थित केले जातात. आक्रमक भूमिका अनेक नामांकित पैलवान देखील आपल्याला या माध्यमातून घेताना दिसून येत आहेत. कॅमेरा पर्सन योगेश सोबत कुलदीप माने, एबीपी माझा, विटा, सांगली.
एबीपी माझा, उघडा डोळे, बघा नीट.